बरेच लोक दररोज 8 तासांच्या नोकरीमध्येच स्वतःला कोंडून घेतात. व्यवसायातील अपयशाची कारणं देऊन तो सुरू करण्याचं धाडस दाखवत नाहीत. आणि असं का? तर त्यांना वाटतं की आता आपलं वय जास्त झालेलं आहे. ते विचार करतात की आता आपण आपल्या मनासारखं काम करू शकत नाही आणि व्यवसायात यश मिळवू शकत नाही. पण पुढील उदाहरणं बघितली तर तुमच्या लक्षात येईल, सफलता उम्र नहीं देखती. वय यशाच्या आड कधीच येत नाही. पहिलं उदाहरण आहे फोर्ड कंपनीचे जन्मदाते, अमेरिकेचे पहिले बिलेनियर हेनरी फोर्ड यांचं. ते वयाच्या 40व्या वर्षापर्यंत एक साधे मेकॅनिक होते. ते शाळेच्या फक्त 8व्या वर्गापर्यंत शिकले. 12 वर्षांचे असताना त्यांनी घड्याळे दुरुस्त केली, शिकाऊ मशिनिस्ट म्हणून काम केले, इंजिनची दुरुस्ती आणि नंतर ती बनवण्यास सुरुवात केली. थॉमस एडिसन यांच्या कंपनीत इलेक्ट्रिक विभागात काम केले. सतत येणाऱ्या अपयशाला नमवत, त्यातून अनुभव घेत प्रत्येक समस्येतून नवीन संधी निर्माण केली. 1903 साली वयाच्या 40व्या वर्षी हेनरी फोर्ड ही ऑटोमोबाईल कंपनी सुरू केली आणि चारचाकी गाडी हा श्रीमंती थाट न राहता ती सामान्य लोकांच्या दारापर्यंत पोहोचली. आता दुसरं उदाहरण आहे रे क्रॉक यांचं. जगभर प्रसिद्ध असलेल्या मॅकडॉनल्ड्स या कंपनीला विकत घेतले तेव्हा रे क्रॉक यांचं वय होतं 59 वर्षे. वयाच्या 50व्या वर्षापर्यंत त्यांनी सुद्धा कमी पगाराच्या ड्रायव्हर, सेल्समन अशा नोकऱ्या केल्या. 1954मध्ये एक छोटे रेस्टॉरंट सुरू करणाऱ्या मॅकडॉनल्ड्सचे आज जवळपास 100 देशात 36,000 रेस्टॉरंट आहेत. रे क्रॉक म्हणतात, अपयश आणि अडथळे हे उद्योजकीय प्रवासाचे अविभाज्य घटक आहेत आणि त्यांना व्यवसाय वाढीच्या संधीच म्हणून स्वीकारले पाहिजे. चिकाटी हा एकच शब्द व्यवसाय वाढीसाठी त्यांनी कायम लक्षात ठेवला. तिसरं उदाहरण आहे KFCचे जनक कर्नल सँडर्स यांचं. KFCचे पहिले स्टोअर चालू केले तेव्हा त्यांचे वय होते 65 वर्षे. त्यापूर्वी त्यांनी सुद्धा insurance salesman, filling station operator आणि बरीच छोटी मोठी कामे केली होती. कर्नल सँडर्स यांच्या मते हार मानणे हाच आपल्या अपयशी होण्याचा एकमेव मार्ग आहे. त्यांच्या मते वयाची पर्वा न करता व्यवसायात यशस्वी व्हायची गुरुकिल्ली म्हणजे एक चांगली कल्पना आणि ती कल्पना सत्यात उतरवण्यासाठी लागणारे योग्य दिशेने कष्ट. आपलं वय हा फक्त एक आकडा आहे, त्याबद्दल फार चिंता करू नका. आपल्या स्वप्नांची निवड करा, आपले ध्येय ठरवा आणि आजपासूनच त्यांचा पाठलाग सुरू करा. कारण कोणत्याही करिअरला सुरुवात करण्याचे अथवा तो बदलण्याचे योग्य वय कोणते, तर ते वय जे तुमचे आत्ता आहे.